बिग बॉस मराठी जे आहे त्याचा उद्या ग्रँड फिनाले जे आहे ते असणार आहे. जवळपास 6 कंटेस्टंट सध्या उरलेले आहेत आणि सगळ्यांनाच उत्सुकता लागली आहे की बिग बॉस मराठी जे आहे ते आता कोण जिंकेल, कोणाच्या हातात ट्रॉफी आणि 25 लाखाचा चेक जे आहे ते येऊ शकतो. तर यामध्ये मी माझं कोणाला सपोर्ट आहे, मला कोण आवडतं त्याबद्दलच मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हीही तुमचे मत नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तर बघा, आता बिग बॉस फिनाले जे आहे जवळपास आलेलंच आहे, उद्या सायंकाळी चालू होऊन जाईल. आणि जर सांगायला गेलं तर मला जे वाटतं लास्ट 3 फायनलिस्ट कोण असू शकतात, तर एक तर आहे बघा डेफिनेटली सूरज चव्हाण, ज्याला की सुरुवातीपासूनच सपोर्ट भेटलेला आहे. त्यानंतर अभिजित एक आहे आणि तिसरी म्हणजे निक्की. हे तिघंजणं मला वाटतं की बिग बॉस फायनलिस्ट जे आहेत ते असू शकतात. आणि यामध्ये सर्वात जास्त चान्सेस जे आहेत, सुरुवातीपासूनच सर्वात जास्त सपोर्ट जे आहे सूरज चव्हाण याला जे आहे ते भेटलेलं आहे. त्यामुळे मला तरी वाटतं की सूरज चव्हाण जे आहे तेच बिग बॉस जे आहेत मराठी जिंकतील म्हणून माझा सपोर्टही त्यांनाच आहे. मलाही वाटतं की सूरज चव्हाण यांनी जिंकावं आणि तेच या जे खेळ आहे, हे जे गेम आहे याचे विजेते जे आहेत असावं. तुमच्यामध्ये तुम्ही सांगा की तुम्ही कोणाला सपोर्ट करणार आहात व तुम्हाला कोण आवडतं. नक्की तुमचेही मत मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.